महंत रामगिरी महाराज त्यांच्या वक्तव्यामुळे चांगलेच चर्चेत आले असून सरकारतर्फे त्यांना शस्त्रधारी पोलिसांची सुरक्षा पुरवण्यात आली आहे त्यांच्या जीवितला धोका असल्यामुळे शासनाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे येवला तालुक्यातील सुरेगाव या ठिकाणी सोमप्रदोष निमित्त महंत रामगिरी महाराजांचे प्रवचन आयोजित करण्यात आले होते या ठिकाणी येवला तालुका पोलीस तथा ता वैजापूर पोलिसांच्या वतीने कडेकोट बंदोबस्त महाराजांना पुरवण्यात आला होता दरम्यान या ठिकाणी शेकडो हिंदू बांधव व महंत रामगिरी महाराजांचा भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता या ठिकाणी महाराजांच्या समर्थनार्थ बाईक रॅली देखील काढण्यात आली होती या रॅलीत महिला व पुरुषांची मोठी गर्दी केली होती योगराज सद्गुरु गंगागिरी महाराजांचा अखंड इनाम सप्ताह एकशे सत्याहत्तर अखंड इनाम सप्ताह हो, संपन्न झाला लग, त्या सप्ताहामध्ये जे आम्ही प्रवचन केलं दीड तासाचं आमचं ते प्रवचन होतं त्या प्रवचनामध्ये अनेक विषय आध्यात्मिक विषयावरच ती चर्चा होती आध्यात्मिक विषयावर चर्चा करता करताच एक भीष्माचार्यांच्या प्रसंगावर आम्ही बोलत होतो धर्मराज आणि भीष्माचार्यांचा संवाद त्यामध्ये भीष्माचार्य धर्मराजांना राजधर्माचा उपदेश करतात राजाचं पहिलं कर्तव्य भीष्माचार्यांनी सांगितलं अन्यायाला प्रतिकार करणं हे राजाचं पहिलं कर्तव्य आहे तुकाराम महाराजांनी सुद्धा शब्द मध्ये कठोर वचनात ताळण केले अन्यायाशी राजा न करिता दंड बहुत ते दंड पिळतील राजा जर अन्याला दंड करीत नसेल तर अन्याय करणाराचा मनोबल वाढतात आणि अन्याय वाढत असतात म्हणून राजाचं पहिलं कर्तव्य आहे अन्यायाला कठोर दंड द्यायचं एक राज धर्माचं वर्णन भीष्माचार्य करीत असताना आम्ही या प्रसंगाचं वर्णन केलं की के बांगलादेशामध्ये जे अन्याय अत्याचार घडले खूप वाईट घट हिंदूंची मंदिरं तोडल्या गेली विहार तोडल्या गेली चर्च तोडल्या गेली त्यामध्ये आमचे शिखांचे सुद्धा गुरुद्वार तोडले गेले जैनांचे सुद्धा तीर्थक्षेत्र तोडले गेले प्रत्येकाने आपल्या धर्माचं पालन करावं पण दुसऱ्या धर्माला खंडित करण्याचा प्रयत्न कधी करू नये स्वधर्मे निधम श्रेया परधर्म भयावह स्वधर्माचं पालन अवश्य करावं कितीही कष्ट झाले तरी मनुष्याने स्वधर्माचं पालन केलं पाहिजे परंतु दुसऱ्या धर्माचा आदर केला पाहिजे पण ज्या वेळेला असे प्रसंग घडले काही महिलांवर काही स्त्रियांवर दहा दहा वीस वीस पुरुषांनी बलात्कार केल्याच्या बातम्या आहेत एक बातमी तर अशी की तीस पुरुषांनी एका स्त्रीवर अत्याचार केले किती भयानक परिस्थिती एवढ्या घडलेल्या भयानक परिस्थितीवर देखील कोणी बोलत नाही हे दुर्दैव आहे त्याला वाचा बोडण्याचं काम आम्ही सत्ताच्या माध्यमातून केलं आणि मी माझ्या वचनावर आजही ठाम आहेत हे सांगताना मी सांगितलं असे जे लोक कृत्य करतात अशा कृत्य करणाऱ्यांना प्रेरणा करून मिळते त्यांचं प्रेरणास्रोत काय गीतेमध्ये भगवान सांगतात यज्ञ दादे श्रेष्ठ तत्त देवे हा सय प्रमाणन कृते लोक सतून वर्तते श्रेष्ठ पुरुष ज्याप्रमाणे करता। आचरण करतात त्याप्रमाणे श्रेष्ठ पुरुषांचं आचरण पाहून पुढचे लोक आचरण करीत असत श्रेष्ठ पुरुषाच्या जीवनाला लोक प्रमाण मानतात सयत प्रमाण करुते लोक तरुण वर्तते तसं वर्तन लोक करतात आणि म्हणून ज्यांना तुम्ही श्रेष्ठ मानतात अशी व्यक्ती जर पन्नास वर्षाच्या वयामध्ये एखाद्या सहा वर्षाच्या मुलीशी लग्न करीत असेल ती मुलगी नऊ वर्षाची होते तेव्हा शरीर संबंध करीत असा आजच्या कायद्यानुसार सुद्धा बालविवाहाला बंदी आहे कायदा आहे आज बारा वर्षाच्या मुलीच्या बारा वर्षाच्या आजच्या मुलीवर जर अत्याचार घडले तर त्याचा जामीन सुद्धा नाही आहे कायदा आहे काही गोष्टी कधी काळामध्ये घडल्या असतील हिंदू धर्मामध्ये सुद्धा काही विकृती आल्या हिंदू धर्मियांनी पुढे येऊन त्या विकृती नष्ट केल्या त्याला विरोध घडला विकृती नष्ट केल्या आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही आपल्या ठिकाणी जर काही विकृती असतील दाखवून कदाचित आमचे विचार आपल्याला मान्य नसतील पसंत नसतील तुम्ही त्याचं खंडन करायला पाहिजे होतात खंडन करण्याकरता कधी आलं नाही लोकांवर दगड फेक झाली जाळपोळ झाली से जुदा नारे काय मिळणार आहे काय साध्य होणार प्रत्येकाचे विचार भिन्न असू शकतात एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या मताशी समज असू शकत नाही असेल किंवा नसेल परंतु हा भारत देश आहे या भारत देशामध्ये लोक लोकांनी निवडून दिलेले त्या ठिकाणी सरकार आहे या ठिकाणी प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि आपलं मत मांडण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला मिळालेला आहे आणि तो कायद्याने दिलेला आहे अनेक प्रकारचे एफ आय आर आमच्यावर दाखल झाले आपण पाहतो टी व्ही डिबेट वर कितीतरी लोक किती, लो किती विषारी शब्द बोलतात मग त्यांना अटक व्हायला पाहिजे दररोज अटक होईल मग सत्य बोलल्याने जर कोणा दुःख होत असेल तर तो, तो प्रश्न त्यांचा आहे ज्यांनी दुःख मानून घेतलं त्यांचा आहे तो प्रश्न माझा नाही आहे अनेक प्रसंग आपण पाहतोय डोळ्याने काय काय वाईट वाईट घटना घडतायत जर तुम्ही सावध झाले नाही तर या घटना आणखी घडत राहतील आणि त्याचे पुढचे जे होणारे फिरणारे फार भयंकर आहेत त्यांचे भयंकर परिणाम एक आम्हाला दिसत आहेत म्हणून सावध करणे साधू संतांचं काम असतं सावध करणं आणि आशीर्वाद देणे साधू संतांचं काम आहे ते माझं कार्यने केलेलं आहे त्यात कोणाला काय अर्थ लावायचा काही राजकीय लोक राजकीय अर्थ लावण्याचा प्रयत्न करतात तो सुद्धा त्यांचा विषय आहे माझा तो विषय नाही आहे तो प्रश्न माझ्यामुळेच नाही आहे पण जे कार्य माझं चालू आहे ते पूर्वी चालू होतं आजही चालू आहे नाही पुढेही ते चालू असणार आहे आपल्या गावामध्ये सुद्धा जो काही प्रकार घडला अनुचित प्रकार आहेत कोणीही अनुचित प्रकार करू नये आणि अनुचित प्रकार कोणी करीत असेल तर तो सहनही करू नये सहन करण्याचं काय प्रतिकार करण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये असलं पाहिजे आणि जर प्रतिकार करण्याचं सामर्थ्य तुम्ही ठेवलं नाही तर संपाल हे प्रकार घडतायत पश्चिम बंगालमध्ये काय परिस्थिती निर्माण झाली हिंदू अल्पसंख्याक झालाय काय काय भयानक प्रसंग निर्माण होतात आणि म्हणून सर्वांनीच गुन्ह्या गोविंदाने राहावं प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक धर्मामध्ये चांगले विचाराचे लोक आहेत त्यांनी एकत्रित यावं याच्यावर विचार मंथन करावं की खरोखर आपल्या धर्मामध्ये आपल्या परंपरेमध्ये असं काही चुकीचं घडतंय का आपल्यामुळे दुःखाला दुसऱ्याला दुःख होईल अशा प्रकारचं कृत्य घडतंय का हे घडत असेल तर ते थांबलं पाहिजे ते थांबवण्याकरता आपण काय केलं पाहिजे प्रत्येक धर्मातील सुत्र लोकांनी पुढे येऊन विचारवंतांनी पुढे येऊन गुन्ह्या गोविंदाने आपण राहावं भारत देश सर्वांचा आहेत आणि सर्व धर्मीय गुन्ह्या गोविंदाने आनंदाने या ठिकाणी नांदतात मग सर्व जर आनंदाने गुन्ह्या गोविंदाने नांदतात मग एकच वर्ग असा काय बिघडतो की त्याच वर्गाबद्दल नेहमी तक्रारी येत राहतात मग त्या वर्गातील लोकांना आत्मनिरीक्षणाची गरज आहे आणि आनंद आत्मनिरीक्षण करून सर्वांनी आनंदाने प्रेमाने राहावं हेच साधू संतांचे कर्तव्य असतं आणि हे समजून सांगायचं आमचं कर्तव्य आहे ते आम्ही पार पाडित आहोत आज या ठिकाणी आपण सर्व ग्रामस्थांनी परिसरातील पंचक्रोशीतील भक्तगण या ठिकाणी गोळा झालेत मी आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो दैनिक भ्रमरासाठी दीपक सोनुने प्रतिनिधी येवला